नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इझी MPSC या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती या संदर्भामध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे या ठिकाणी फर्स्ट रिस्पॉन्स या ठिकाणी आपल्याकडे आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. बघा बघा खाली काय सांगितले, 2 मार्च ते 4 मार्चपर्यंत आपल्या या ठिकाणी ऑब्जेक्शन या ठिकाणी घ्यायचं होतं. बघा, 2 मार्च ते 4 मार्च या 2 दिवसामध्ये आपल्या ठिकाणी ऑब्जेक्शन या ठिकाणी घ्यायचं होतं. बघा खाली काय सांगितलंय, ती आता या ठिकाणी ती लिंक या ठिकाणी बंद झाली. बघा, ती ऑब्जेक्शन घ्यायची जी लिंक होती आपली या ठिकाणी बंद झालेली आहे. बघा समोर काय सांगितलंय, बघा आपली अंतिम रिस्पॉन्स, बघा आपली अंतिम रिस्पॉन्स आणि नॉर्मलायझेशन आपल्या ठिकाणी 15 ते 20 मार्चपर्यंत या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. बघा, आपली अंतिम रिस्पॉन्स आणि नॉर्मलायझेशन आपल्या ठिकाणी 15 ते 20 मार्चपर्यंत या ठिकाणी होण्याचं या ठिकाणी अपेक्षित आहे. बघा समोर काय सांगितलंय, विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेमध्ये या ठिकाणी खूप कमी मार्क या ठिकाणी त्यांना मिळालेले आहेत. त्यांना 12 मार्क असतील, 14 मार्क असतील, 16 मार्क असतील, 18 मार्क असतील, याच प्रकारचे मार्क या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मिळालेले आहेत. आपला पेपर या ठिकाणी खूप जास्त पेपर आपला अवघड होता. TCSने आपल्या ठिकाणी पेपर घेतला होता. सर्वांना या ठिकाणी कमी मार्क आहेत. 15 ते बघा 15 ते 20 याच रेंजमध्ये सर्वांनाच या ठिकाणी मार्क आहेत. बघा, 15 ते 20 याच रेंजमध्ये सर्व विद्यार्थ्यांना मार्क आहेत. बघा समोर काय सांगितलंय, शिपाई पदासाठी किती मार्कवाले या ठिकाणी सेफ असू शकतात. बघा, पण शिपाई या पदासाठी किती मार्कवाले या ठिकाणी सुरक्षित असू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, शिपायाची परीक्षा आपली या ठिकाणी 30 मार्काची होती. ज्यांना कोणाला या ठिकाणी शिपाई परीक्षेमध्ये 15 प्लस ज्यांना कोणाला मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी सेफ उमेदवार या ठिकाणी मानले जातील. विद्यार्थी मित्रांनो, 30 पैकी ज्यांना या ठिकाणी 15 प्लस या ठिकाणी मार्क असतील तेच विद्यार्थी या ठिकाणी सेफ असू शकतात. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी, सर्वांनाच कमी, बघा सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे आपला जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो खाली यायची शक्यता आहे. बघा, सर्वांनाच कमी मार्क आहेत, 15 ते 20 याच रेंजमध्ये मार्क असल्यामुळे आपला या ठिकाणी निश्चित कट ऑफ या ठिकाणी जो आहे कमी यायची या ठिकाणी शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलंय, लिपिक परीक्षेमध्ये, बघा लिपिक परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क आहेत. लिपिकची परीक्षा आपली 40 मार्काची परीक्षा होती आणि सर्वांनाच या ठिकाणी पेपर आपला अवघड गेलेला आहे. त्यांना या ठिकाणी 18, बघा 18 ते 22 याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क आहेत. बघा लिपिक परीक्षेमध्ये 40 मार्काची परीक्षा होती आपल्याला, तर 18 ते 22 याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना लिपिक परीक्षेमध्ये मार्क आहेत. बघा समोर काय सांगितले, एकाच सात, बघा एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना ठिकाणी संधी मिळणार. बघा, एका जागेसाठी बघा 7 पट या ठिकाणी उमेदवार निवडायचे असल्यामुळे या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना संधीही मिळणार आहे. बघा, कॅटेगरी जो कट ऑफ आपला अजून या ठिकाणी कमी लागण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांना या ठिकाणी कमी मार्क आहेत. ज्यांना कोणाला 15+ मार्क असतील शिपाई पदासाठी आणि ज्यांना कोणाला लिपिकसाठी 18 किंवा 20+ या ठिकाणी मार्क असतील त्यांनी या ठिकाणी समोरची तयारी करायचीच आहे. सर्वांना या ठिकाणी कमी मार्क आहेत, त्यामुळे आपल्या ठिकाणी कट ऑफ कमी यायची शक्यता आहे आणि त्यांना या ठिकाणी एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्यामुळे कोणी हताश व्हायचं नाही. सर्वांना या ठिकाणी कमी मार्क आहेत, त्यामुळे सर्वांना या ठिकाणी पुढील तयारी करायची आहे. 12 मार्क असतील, 14 मार्क असतील, 16 मार्क असतील, 18 मार्क याच रेंजमध्ये सर्वांना या ठिकाणी मार्क आहे. त्यामुळे आपला जो कट ऑफ आहे या ठिकाणी खाली यायची खूप जास्त शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.